एक साथ प्रतिज्ञा के लिए तयार. आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करतो की
आम्ही सर्वजण अशी प्रतिज्ञा करतो की मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत व मुलगा असेल तर
मुलगी असेल तर अठरा वर्षाच्या आत व मुलगा असेल तर एकवीस वर्षाच्या आत
एकवीस वर्षाच्या आत
आम्ही बालविवाह करणार नाही.
आम्ही बालविवाह करणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
बालविवाहाच्या कोणत्याही कार्यात सहभागी होणार नाही.
तसेच बालविवाह प्रत्यक्ष अप्रत्यक्ष
तसेच बालविवाह प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करणार नाही.
मदत करणार नाही. बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक
बालविवाहाने मुलांच्या शैक्षणिक, सामाजिक व शारीरिक आयुष्यावर दुष्परिणाम होतात
आयुष्यावर दुष्परिणाम होतात याची आम्हाला जाणीव आहे.
याची आम्हाला जाणीव आहे.
बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून
बालविवाह हा कायदेशीर गुन्हा असून त्यासाठी
त्यासाठी तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे.
तुरुंगवासाच्या शिक्षेची तरतूद आहे.
बालविवाहाची माहिती
बालविवाहाची माहिती मिळाल्यास
मिळाल्यास आम्ही दहा नऊ आठ
आम्ही दहा नऊ आठ
या क्रमांकावर संपर्क साधू.
या क्रमांकावर संपर्क साधू.
या नंबरवर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव
या नंबरवर संपर्क साधणाऱ्या व्यक्तीचे नाव व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव
व पत्त्याची आवश्यकता नसून माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवले जाते
गोपनीय ठेवले जाते
याची मला जाणीव आहे
याची मला जाणीव आहे व आम्ही
व आम्ही या सामाजिक कार्यासाठी
या सामाजिक कार्यासाठी
प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू.
प्रशासनास संपूर्ण सहकार्य करू.
आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात बालविवाह होणार नाही
आम्ही आमच्या गावात, आजूबाजूला, शहरात बालविवाह होणार नाही याची दक्षता घेऊ.
याची दक्षता घेऊ. सर्वांचा एकच नारा,
सर्वांचा एकच नारा,
बालविवाह मुक्त करू औरंगाबाद जिल्हा सारा.
बालविवाह मुक्त करू.
एक सर्वांचा एकच नारा,
सर्वांचा एकच नारा,
बालविवाह मुक्त करू छत्रपती संभाजीनगर जिल्हा सारा.
संभाजीनगर मुक्त करू संभाजीनगर जिल्हा.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
सर्वांनी जागेवर.